अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
सध्या जिल्हा परिषदच्या निवडणुका जाहीर झाल्याने सर्वत्र इच्छुकांची भाऊगर्दी पाहायला मिळत आहे. माणगावचे सुपुत्र डॉक्टर राजू मगदूम यांच्या सौभाग्यवती मिनल मगदूम यांच्या रूपाने कर्तृत्व संपन्न उमेदवार मिळणार असल्याची चर्चा सुज्ञ मतदारातून होत आहे. नुकतीच सौ मगदूम यांनी महामिडिया ट्वेंटी फोरशी बोलताना विकासाचा डोंगर उभा करणार असल्याचे सांगितले. रुई जिल्हा परिषद मतदारसंघातील माणगाव पंचायत समिती मतदारसंघातून भाजप पक्षाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या सौ मिनल मगदूम या सज्ज आहेत. कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीचे नाव या दोन महान आत्म्याशी देशासह जगभर केले. तर माझे पती आणि माणगावचे विद्यमान सरपंच राजू मगदूम यांनी विकासाच्या माध्यमातून गावचे नाव राज्यभर गाजवले. त्याच धर्तीवर या पंचायत समिती मतदारसंघात असलेल्या माणगाव, मुडशिंगी, अतिग्रे, माणगाववाडी आणि साजनी या गावात ही आम्हाला विकासाची गंगा आणायची आहे. आणि यासाठी मला आमचे नेते माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, महायुतीचे खासदार धैर्यशील माने, आमदार अशोक माने यांचा आशीर्वाद लाभणार आहे. आणि यांच्या आशीर्वादाच्या जोरावरच आम्ही ही निवडणूक लढवण्यास इच्छुक असून या भागातील जनतेने मला भरभरून आशीर्वाद द्यावा असेही त्यांनी यावेळी सांगितले. महामिडिया ट्वेंटी फोर साठी माणगावहून मधुकर वायदंडेसह रोहन देसाई.
आज आपण रुई जिल्हा परिषद मतदारसंघातील माणगाव माणगाव पंचायत समिती गणातील भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या सौ मिनल राजू मगदूम यांचं नेमकं माणगाव पंचायत समिती स- मतदारसंघाबाबत काय विजन असणार आहे हे जाणून घेण्यासाठी उपस्थित आहोत. नमस्कार वहिनी.
नमस्कार.
अ, आपण माणगाव पंचायत समिती मतदारसंघातून पंचायत समितीची निवडणूक लढवू इच्छिता, नेमकं याचं कारण काय असणार आहे?
हं. याचं कारण बाबा गावची विकास करायचं आणि जे जे माझ्या जाऊबाई अगोदर जसं पट्टणकोडोली जिल्हा परिषदेतून निवडून आल्यावर सौ वंदना चंद्रकांत मगदूम त्यांनी जसा विकास केला तसं इकडच्या भागात जे जे छोटी गावं आहेत तिथं आपण विकास करूया, त्यासाठी आम्ही इच्छुक आहे.
आपण आता म्हणालात की आपल्या जाऊबाई वंदना चंद्रकांत मगदूम या जिल्हा परिषदेच्या सदस्य व सभापती होत्या, त्यांच्यामधून माध्यमातून पट्टणकोडोली जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास झाला.
हं. हं. हं.
तसेच आपले पती हे माणगावचे विद्यमान सरपंच डॉक्टर राजू मगदूम यांच्या माध्यमातून माणगावचा देखील विकास झाला. आपल्याला नेमकं अ, त्यांची आपल्या या वाटचालीमध्ये काय भूमिका असणार आहे?
म्हणजे कसं आता वंदना चंद्रकांत मगदूम यांच्या माध्यमाथ्रू माझ्या मिस्टरांनी जे विकास कामं केली एवढी वर्ष मागं जसं करत गेले पट्टणकोडोली जिल्हा परिषदेतून, तसं आता माणगावचे सरपंच म्हणून माणगावचाही विकास केला त्यांनी. तसं आता पंचायत समितीत जी जी गावं आहेत त्यांचं पण त्यांनी विकास करतील आणि करणारच.
त्यामुळं ते होऊ दे, त्यासाठी वाटचाल चालू आहे.
माणगावचे आता विद्यमान सरपंच डॉक्टर राजू मगदूम हे आपले पती आहेत. त्यांनी विकासाच्या माध्यमातून ऐतिहासिक माणगाव नगरीचं नाव राज्यभर राज्यभर केलं. आता माणगाव पंचायत समिती मतदारसंघासाठी आपलं काय धोरण असणार आहे?
आता हे जे ऐतिहासिक माणगाव गाव आहे याचं जसं विकास करून डॉक्टर राजू मगदूम साहेबांनी जसं माणगावचं नाव केलं पूर्ण राज्यात, तसं आमची इच्छा अशी आहे की साय राजू मगदूम साहेबांनी पुढच्या इलेक्शनमधून जे जी गावं आहेत पंचायत समितीमध्ये त्यांचं पूर्ण राज्यात नाव व्हावं, हे आमचं धोरण आहे.
आपण नुकतंच या माणगाव पंचायत समिती मतदारसंघातील साधारण चार हजार महिलांना अक्कलकोट, तुळजापूर, पंढरपूर, गणपतीपुळे अशा विविध ठिकाणी देवदर्शन घडवून आणलात. नेमक्या त्या महिलांच्या भावना आपल्यापर्यंत काय पोहोचल्या?
सर्वप्रथम तर चार हजार महिला आल्या हे महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आम्ही त्यांना ट्रिपला नेलो, सहलीला, देवदर्शन करायला. ते करणं पण एक खूप महत्त्वाचं काम आहे जे आम्ही आमच्या हातनं घडलं ते. त्यामुळे आम्ही आम्हाला थोडं भाग्यवान समजतो की आमच्या हातनं ते काम घडलं. मग जेव्हा जेव्हा महिला मला भेटत होत्या आधेमध्ये रस्त्यात वगैरे, जिथं आम्ही थांबू तिथं ते तिथं देवस्थानाच्या तिथं ते ज्या महिला भेटत होत्या त्यांनी त्यांना खूप छान वाटलं. त्यांना म्हणजे असं एक एक महिलांना घराबाहेर सुद्धा पडायला मिळत नाही, त्या कामात गुंतलेल्या असतात, मूल बाळ चूल हेच करतात त्या, बाकी दुसरं त्यांना काही वावच नसतंय दुसरं काही कुठं फिरायला जायला म्हणा आणि कुठंही. त्यामुळे त्या महिलांना खूप छान वाटत होतं की आम्ही तुमच्यामुळं आज देवदर्शन करायला बाहेर पडलो, गणपतीपुळे झालं, पंढरपूर झालं, तुळजापूर झालं, अशी जी जी देव देवस्थानाची ठिकाणे आहेत तिथं त्या महिलांना खूप छान वाटलं. त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला, आम्हाला दोघांनाही. राजू मगदूम साहेबांचं खूप कौतुक करत होतं त्यांनी की यांच्यामुळे आज आम्हाला देवस्थान घडलं, तीर्थक्षेत्राला जायला मिळालं त्या लेडीज लेडीजना. त्यामुळे त्यांचं प्रतिक्रिया खूप छान होती. म्हणजे त्यांनी असं भरभरून राजू मगदूम साहेबांना आशीर्वाद देत होतं की आज यांच्यामुळे आम्ही घराबाहेर पडलो, नाहीतर एक एक महिलांना घराबाहेर पडायला सुद्धा मिळत नाही. त्यामुळं महिलांना खूप छान वाटलं.
पण राजकीय प्रवासाची नवीन इनिंग आता सुरू करत आहात. या राजकीय प्रवासामध्ये आपल्याला नेमका कुणाकुणाचा आशीर्वाद लाभणार आहे?
जसं माझे पती राजू मगदूम साहेब हे आवाडे घराण्याशी एकनिष्ठ आहेत.
त्यामुळे त्यांच्या तर पूर्ण घराण्याचा आशीर्वाद मला मिळणारच आहे. जसं प्रकाश अण्णा आहेत, त्यांचा पूर्ण सपोर्ट आहे. परत आमदार राहुल आवाडे यांचा देखील पूर्ण आहे. परत आमच्या भागातील आमदार अशोकराव बापू माने यांचाही पूर्ण सपोर्ट आहे आम्हाला. त्यामुळे या सर्वांच्या आशीर्वादाने नक्कीच आम्ही विजयी होणार ही खात्री आहे आम्हाला.
आपल्या या निवडणुकीतील एंट्रीमुळे पुन्हा एकदा माणगावचं नाव अतिशय चर्चेत आलेलं आहे. जसं राजू मगदूम साहेबांनी राज्यभर विकासाच्या माध्यमातून माणगावचं नाव चर्चेत आणलं, तसं आता आपल्या एंट्रीने सुद्धा चर्चेत आलेलं आहे. नेमकं काय आपल्या या मतदारसंघाबाबतीत आपलं काय मत असणार आहे?
जसे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजे शाहू राजे छत्रपती शाहू महाराज यांच्या पाव पावन पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे माणगाव आहे. जसे माणगावचं नाव लौकिक झाले आहे, तसं आमच्या पंचायत समितीची जी जी गावं आहेत त्याचंही नाव लौकिक करण्याचं मी वचन देते आणि मी माझ्या वचनाशी एकनिष्ठ राहीन.
ऐतिहासिक माणगाव नगरीचं नाव विकास कामांच्या माध्यमातून या नगरीचे सरपंच डॉक्टर राजू मगदूम यांनी राज्यभर गाजवलं. नेमकं काय आपल्या डोक्यामध्ये आपल्या काय म्हणजे या मतदारसंघाबाबतीत काय काय योजना आहे?
जसे आपल्या या माणगाव नगरीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजे छत्रपती शिवा शाहू महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे माणगाव आहे. या पावन झालेल्या भूमीचे जसे नाव लौकिक झाले आहे, तसेच आमची इच्छा अशी आहे की बाकीचे जे पंचायत समितीमध्ये जी जी गावं येणार त्या गावांचाही नाव इकडं तिकडं पूर्ण राज्यात व्हावा. त्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करणार आणि मी माझ्या कामाशी एकनिष्ठ राहीन असे मी वचन देते. नमस्कार.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.